तुम्हाला माहीत आहे का, घरात जेव्हा कधी मोड आलेली मटकी राहते तेव्हा ही रेसिपी मी जरूर बनवते. तर मोड आलेली मटकी घेतली, त्यामध्ये लसण, हिरवी मिरची टाकून घेतलं आणि मिक्सरमधून अधरवधर फिरून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेला भरपूर कांदा, कांद्याची पात, कोथिंबिरी, अजून काही भाज्या घालायच्या असतील तेही घालू शकता. जिरं, ओवा, चवीनुसार मीठ आणि भिजवलेले पोहे टाकायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ टाकायचं, छान असं चुरून घ्यायचं आहे. आता चुरल्यानंतर याचे तुम्ही बॉल्स बनवा, वडे बनवा, रोल्स बनवा, काहीही तुम्ही बनवू शकता. मी अशा पद्धतीने सगळे वडे हे बनवून घेतलेले आहेत. आता वडे बनवल्यानंतर थोड्याशा तेलामध्ये टाकून उलट पुलट करून छान लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आतमधूनही छान असे झालेले असले पाहिजे. वरून मस्त असा हा कुरकुरीत वडा होतो आणि आतमध्येही खूप मस्त लागते. तर हे पहा, दिसायला जेवढे मस्त दिसत आहे की नाही, चवीला तेवढेच एक नंबर झालेले आहेत. आता ही माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तुम्हाला माहीत आहे का, आज सकाळी काय बनवायचं याची तयारी मी कालच ब करून ठेवली, काल रात्री. तर एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी तांदूळ दोन्ही सारख्या प्रमाणात घेऊन स्वच्छ धुवून पाणी टाकून रात्रभरासाठी भिजत ठेवलं. तर दुसऱ्या दिवशी छान असं भिजल्यानंतर त्यामधलं थोडंसं पाणी काढून टाकलं आणि थोडं पाणी राहू दिलं. आता या ठिकाणी आंबट असं एक वाटी दही त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. आता फिरवल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, गाजर, लाल मिरच्याचे तुकडे, कोथिंबिरी, जिरं, ओवा, चवीनुसार मीठ टाकायचं. अजून काही भाज्या घालायच्या असतील तेही घालू शकता. मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाका. आता या ठिकाणी सोडा तुम्ही नाही टाकला तरी चालेल, फक्त एका मिनिटापर्यंत लगातार याला फिरवत राहायचं. त्यानंतर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये जिरं, मोहरी कडकडल्यानंतर दोन पळी बॅटर टाकायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. आता उलट पुलट करून थोड्या थोड्या तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. दिसायला जेवढं मस्त आहे की नाही, चवीला तर आहेच पण पौष्टिकसुद्धा आहे. मुलांच्या टिफिनमध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये, सायंकाळच्या वेळेस कधीही बनवू शकता. त्यासोबत मस्त कांद्या टमाट्याची चटणी बनवलेली आहे. आजचा सकाळचा नाश्ता खूपच मस्त, झटपट आणि पौष्टिक झालेला आहे. पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा. तुम्हाला माहीत आहे का, गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडा लिंबाचा रस किंवा लिंबाचा तुकडा टाकायचा. त्यामध्ये फुलगोबी वाफून घ्यायची आहे. आता वाफलेल्या फुलगोबीमध्ये आपल्या आवडीचे मसाले टाका. त्यामध्ये लाल तिखट टाकलं, मिरपूड टाकली, जिरं टाकलं, ओवा टाकला, थोडा मॅगी मसाला टाकून घेतला, चवीनुसार मीठ, धना जिऱ्याची पावडर टाकली. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ आणि दीड चमचा बेसन पीठ टाकलं. आता याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी होता होईपर्यंत काय करते, पिठाचं प्रमाण कमीच ठेवते. म्हणजे जे पकोडे बनतेत की नाही ते एकदम असे कुरकुरीत बनतेत. पाण्याचा झपका मारायचा आणि त्यानंतर कडकडीत तेलामध्ये छान असे हे तळून घ्यायचे उलट पुलट करून. आता तळताना गॅसची फ्लेम सुरुवातीला जरी मोठी असली ना, नंतर ती मीडियम करायची आहे. इथपर्यंत तळल्यानंतर त्यावर तुम्ही वरून तुमच्या आवडीचे अजून मसाले असे फिरू शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता. आवाज ऐका, एकदम कुरकुरीत असे हे झालेले आहेत. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला माहित आहे का, दिवाळी जरी संपली तरी ही रेसिपी घरात पाहिजेतच. त्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, ओवा टाकला, जिरं टाकलं, अर्धा चमच मुंगाची डाळ टाकली, भाजलेले शेंगदाणे चोळून घातलेले आहेत, कढीपत्ता खुडून टाकायचा, एक चमचा तूप घालून द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस हा बारीक करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक ग्लासच तांदळाचं पीठ टाकायचं, मिक्स करायचं. वरून कुटलेली लाल मिरची टाकायची आपल्या आवडीनुसार. गॅस बंद केला आणि झाकण ठेवून पाच मिनिटं राहू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी पिठामध्ये टाकायचं, मिक्स करायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर म्हणजे हात लावता येईल अशा वेळेस छान पीठ असं चुरून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी खूपच झटपट असं हे पीठ चुरल्या जाते. पॉलिथिनला तेल लावून घ्यायचं, त्यामध्ये पिठाचा गोळा उचलायचा आणि अशा पद्धतीने त्याची पुरी ही लाटून घ्यायची. होता होईपर्यंत पातळसर लाटा, म्हणजे जाडसर लाटली तर थोडं जास्त वेळ हे तळावं लागेल. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या हे लाटून घेतलेल्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे पुऱ्या सोडायच्या आहेत आणि छान उलट पुलट करून थोडं लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने सगळे कडपू हे तळून घेतलेले आहेत. तर आम्ही याला कडपू म्हणतो, कोणी कडकण्याही म्हणते तर आणि कोणी घारेलूसुद्धा म्हणते. तर तुमच्या इकडं काय नाव आहे हे कमेंट्स करून जरूर सांगा. एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे हे कडप्पू बनवून तयार झालेले आहेत आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते. सकाळी चहासोबत किंवा अशा पद्धतीने चाटसुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. घरात हे असेल ना तर मुलं काहीही बनवून याचं खाते तर आणि असंही खाल्लं तरी छानच लागते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.